नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय सांडग्याची भाजी. हे मटकीचे सांडगे आहेत. इथे मी एक वाटी घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सांडगे छान असे तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. सांडगे भाजत असताना गॅस आपल्याला मंद करून हे सांडगे आपल्याला गुलाबी रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला वरतून एखादा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे सांडगे आपल्याला गुलाबी रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे मटकीचे सांडगे आहेत, त्यामुळं पटकन हे सांडगे शिजतात. इथे मी चपाती केल्यामुळे तवा गरम होता आणि त्याच तव्यामध्ये मी हे सांडगे भाजून घेत आहे. तुम्ही सांडगे पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये पण भाजू शकता. गॅस हा मंद आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपले सांडगे छान असे गुलाबी रंगाचे परतले गेलेले आहेत. आपण गॅस बंद करूया आणि 1-2 मिनटं ह्या तव्यावरतीच आपल्याला हे सांडगे छान असे हलवून घ्यायचे आहेत. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला तवा जो गरम असतो त्या तव्यावरतीच आपल्याला हे सांडगे छान असे भाजून घ्यायचे आहेत. फक्त एवढंच करायचं आहे, आपण गॅस बंद केला म्हणून असं नाही की आता आपल्याला याला हलवायचं वगैरे काही नाही, तर आपल्याला याला हलवून घ्यावंच लागतं, कारण आपला तवा गरम असल्यामुळे हे सांडगे करपतात. आता आपण हे सांडगे काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता सांडग्याचा आवाज किती छान असा कडक येत आहे. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे, त्यासाठी इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. इथे आपले सांडगे भाजल्यामुळे सांडग्याचा वास मस्त असा दरवळत आहे. आता आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. थोडंसं तेल इथं सांडग्याच्या भाजीला जास्तीच लागतं. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी घातल्यानंतर जिरे घालून घ्यायची आहे. आपली जिरी मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण घातल्यानंतर हलवून घेऊया आणि आता आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता आपण हे छान असं परतून घेऊया. आपल्याला इथे कांदा पण जास्ती परतायचा नाही, हलकासा कांदा परतायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारचा आपल्याला कांदा परतून घ्यायचा होता. आता आपल्याला यामध्ये एक लहान टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, आवडत नसेल तर नाही घातलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आता आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आपण यासाठी घातलेलं आहे की आपला टोमॅटो पटकन असा मऊसूत होण्यासाठी इथे मी मीठ वापरलेलं आहे.
आता आपल्याला यामध्ये पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी 2 चमचे धना पावडर घालून घेणार आहे. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला हळद घातल्यानंतर घरगुती काळं तिखट आणि 1 पॅकेट घरकुल मसाला. आता हे मसाले छान असे आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला इथे कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर परत हे छान असं मिक्स करून घेऊया. आपल्याला यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ करायची त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता आपल्याला पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. चांगलं आपल्या पाण्याला उकळी आल्याशिवाय आपल्याला हे सांडगे टाकायचे नाहीत. जर तुम्ही पाण्याला उकळी न येता सांडगे जर टाकले तर ते सांडगे चिकट होतात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये सांडगे सोडून घ्यायचे आहेत. इथं राहिलेले सांडगे हे आपण खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये छान असे बारीक वाटून यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपली भाजी जी आहे ती मस्त अशी दाटसर होते. गॅस लहान करून घेऊया. आता आपल्याला इथे वाटून घेतलेले सांडगे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सांडगे टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही शेंगाचं कूट वापरायचं असेल तर वापरू शकता, पर ह्या भाजीला नाही का शिजल्यानंतर परत असं दाटसरपणा येतो, त्यामुळे इथे मी शेंगदाण्याचं कूट वापरणार नाही. आता आपल्याला ही भाजी 15 ते 20 मिनिटं छान अशी मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे. इथे आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की अधूनमधून आपल्याला ही भाजी अशी मस्त अशी गोल गरगरीत फिरवून घ्यायची आहे. त्यामुळं आपले जे सांडगे आहेत ते एकसारखे शिजले जातात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा रंग, टेक्स्चर खूप छान असा आलेला आहे. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून आपली भाजी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला याचं वरचं झाकण काढून घेऊया. आपण भाजीला छान असं मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी सरबरीत झालेली आहे. आता आपण पाहूया आपले सांडगे शिजले का नाही ते. इथे तुम्ही पाहू शकता आपला सांडगा पण छान असा मऊसूत शिजलेला आहे. आणि तुम्हाला जर वाटतं ना इतकं पाणी शिल्लक आहे, कारण जसं जसा सांडगा थंड होईल तसं यामध्ये पाणी जे आहे ते कमी होतं. त्यामुळं आपल्याला आत्ताच गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर यातलं पाणी ऑटोमॅटिक आटतं. वरतून आपल्याला फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि ही भाजी तुम्ही चपाती भाकरी बरोबर पण खाऊ शकता. अतिशय भन्नाट अशी भाजी लागते. इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला एक एक सांडगा छान असा मस्त टमटमीत फुगलेला आहे आणि शिजलेला पण आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.